नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. माझं नाव पंकज जोशी विंचुरकर. मी एक वरिष्ठ पत्रकार आहे आणि कांदा हा माझा अभ्यासाचा विषय आहे. गेले काही दिवसांपासून आपण माझ्या चॅनलला लाईक करून, सबस्क्राईब करून आणि शेअर करून आणि आपल्याला हा व्हिडिओ आणि यातली माहिती आवडत असल्याची प्रतिक्रिया देत आहेत, ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. त्या सगळ्याबद्दल मी आपले पुन्हा एकदा आभार मानतो आणि परत एकदा जे नवीन आहेत त्यांना विनंती करतो आणि ज्यांनी लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी त्यांना पुन्हा आवाहन करतो की कृपया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा की जेणेकरून नवनवीन व्हिडिओ असतील त्याचे अपडेट तुम्हाला त्या त्यावेळेस मिळत जातील. पुढे जाण्यापूर्वी संक्रांतीपर्यंत कांद्याचे बाजारभाव टिकतील किंवा घसरतील हा आजचा विषय आहे. तर या विषयाशी संबंधित आपण जे काही विश्लेषण आहे, जी काही माहिती आहे ती सगळी बघणार आहोत आणि त्याबद्दलचं काही गोष्टी सांग तुम्हाला मी सांगेन. दोन दोन ते चार जणांनी मला काही प्रतिक्रिया दिल्या आहेत, त्या निवडक प्रतिक्रिया मी आपल्या इथे सांगतो. त्यातला एक ज्ञानी माऊली म्हणून अकाउंटवरनं त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की बाजारामध्ये जे कमीत कमी बाजारभाव आणि जास्तीत जास्त बाजारभाव असे असतात आणि सरासरी बाजारभाव असतात, तर जास्तीत जास्त जे बाजारभाव असतात त्यामध्ये असे किती लोकांना ते मिळतात? एक दुसरा प्रश्न असा होता की इथली जी मार्केट आहे, समजा नाशिकमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये दहा लाख क्विंटल कांदा खरेदी झाला तर तो दुसऱ्या दिवशी बाहेरच्या राज्यामधल्या मार्केटमध्ये विकायला जातो, मग ती पण आवक धरली जाते का, हा एक प्रश्न आहे. आणि तिसरा नेहमीचा सगळ्यांचा प्रश्न आहे की संक्रांतीपर्यंत बाजारभाव काय राहतील, ते पडणार की कसे राहणार, फेब्रुवारीमध्ये बाजारभाव कसे राहणार, त्याच्यानंतर मार्चमध्ये कसे राहणार, हा सगळ्यांचा प्रश्न आहे. तर या सगळ्या प्रश्नांना मी उत्तरं दे देणार आहेत. वाचकांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत, जसं मी आता ज्ञानी माऊली आणि त्यांचं नाव घेतलं, तर या सगळ्या प्रतिक्रियांना मी स्वतंत्र व्हिडिओमध्ये उत्तर देणार आहेत, कारण आपल्याकडे या सगळ्या याच्यात वेळ मर्यादित असतो. मध्ये दोन तीन दिवसांचा गॅप पडला होता, त्यामुळे मला अनेकांनी विचारलं की तुम्ही चार ते पा पाच दिवस झाले व्हिडिओ आलेले नाही आहेत. रविवारी एक रील केला होता, पण अनेकांना ती प्रतीक्षा होती, त्यामुळे आपली प्रतीक्षा जास्त ताणून धरायची नव्हती. काही डेटा मला पाहिजे होता आणि ते आल्याशिवाय पुढे जाणं योग्य नाही म्हणून मी थांबलो. नेहमीप्रमाणे डिस्क्लेमर जो आहे तो मी परत देतो आहे. बाजारभाव जे आहे ते हवामान, एकूण लागवड क्षेत्र, आवक, आ आयात निर्यातीचे धोरणं, ग्राहकांकडून होणारी मागणी आणि एखादे समजा नैसर्गिक संकट आले, वादळ, अवेळी पाऊस, या सगळ्यांवर अवलंबून असल्यामुळे त्याचं तुम्हाला विश्लेषण आम्ही सांगत असतो. हे राज एक या सगळ्या याच्यामध्ये कांद्याचं भविष्य नाही, कांद्याच्या बाजारभावाचं, किंवा कोणी ते सांगूही शकत नाही असं मी वारंवार सांगत असतो, ते पुन्हा एकदा सांगतो. आणि दुसरं मी असं विनंती करतो की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. यातल्या महत्त्वाच्या गोष्टी आज मी तुम्हाला सांगणार आहेत की ज्या कदाचित तुम्ही अर्धवट व्हिडिओ पाहिला तर मिस करू शकाल. तर पहिला टप्पा, पहिल्या टप्प्यामध्ये आज दिनांक आठ जानेवारी पंचवीस लासलगाव बाजारामध्ये कांद्याची सरासरी कांद्याची सरासरी काय कांदा सॉरी कांद्याला सरासरी काय दर मिळाले ते आता आपण बघूया. आज कांद्याला सरासरी तेवीसशे पन्नास रुपये बाजारभाव मिळाला. विंचूर बाजारामध्ये पण साधारण तेवीसशे एकावन्न रुपये सरासरी दर होता. तर कालच्या तुलनेत आज साधारण पन्नास रुपयांचा फरक आहे, काही ठिकाणी तो शंभर रुपयांचा फरक आहे. आता माझ्यापुढे मी एक बराच डेटा गोळा करून एक तुमच्यासाठी एक तक्ता तयार केलेला आहे. या तक्त्यामध्ये किंवा ही माहिती मी जी सांगणार आहे त्यामध्ये मागच्या आठ दिवसांचे देशातले कांद्याची आवक आणि बाजार कांद्याची आवक आहे, मागच्या आठ दिवसांची राज्याची कांद्याची आवक आहे. आणि जसं मी सांगतो की मला विचारत असतं की तुम्ही सोलापूरचं नाही सांगत, आमचं नगरचं सांगत नाही, पण सर्वात मोठी देशातली जी बाजारपेठ आहे ती आहे नाशिक आणि नाशिकमध्येही लासलगाव. त्यामुळे लासलगावचे जे बाजारभाव आहे ते संदर्भासाठी संपूर्ण देशामध्ये घेतले जातात. जेव्हा कांदा निर्यात होतो तेव्हाही तिथे नाशिक कांदा असंच म्हटलं जातं. त्यामुळे मी तुम्हाला समजावं आणि तुम्हाला ते सोप्या भाषेत एकूणच संदर्भ यावे म्हणून मी का लासलगाव हा अभ्यासाचा विषय घेऊन सरासरी जे बाजारभाव आहे ते लासलगावचे गृहीत धरलेले आहेत. त्याचा संदर्भ घेऊन मग तुम्ही काय करायचं आहे की तुम्ही जर दरवेळेस काय बघतात की आज लासलगावचे बाजारभाव किती आहे, पंचवीसशे आहेत, तर मग नगरला किती असतील, राहत्याला चोवीसशे असेल किंवा श्रीगोंद्याला पंचवीसशे असेल, तर या पद्धतीनं तुम्ही साताऱ्याला असेल तर ते थोडेसे वाढतात. तर या पद्धतीनं तुम्ही कॅल्क्युलेट जसे करतात ते तुमच्या पद्धतीने तुम्ही कॅल्क्युलेट करा. आता आपण महत्त्वाचा जो भाग आहे दुसरा, तो विश्लेषण कांद्याचं, त्या संदर्भात बघूया. आणि तिसऱ्या भागामध्ये मी तुम्हाला संक्रांतीच्या संदर्भात काय परिस्थिती असेल ती सांगेन, सांगण्याचा प्रयत्न करेन. म्हणजे ते जसं मी सांगितलं की काय भविष्य किंवा अशा स्वरूपाचं नाही आहे, त्यामुळे तुमचा तुमच्यापर्यंत योग्य माहिती मिळावी, अचूक माहिती मिळावी आणि तुमची दिशाभूल होऊन तुम्ही काहीतरी कांदा आवक एकदम करायची आणि त्याचा कोणीतरी गैरफायदा घेऊन तुमच्या आवकेतून भलत्याचंच फायदा व्हायचा असं व्हायला नको. तर आता आपण जाऊया. तर माझ्याकडे आता मी थोडंसं मागच्या याच्यातनं हे करतो. आठ दिवसापूर्वी म्हणजे बुधवारी एक जानेवारी रोजी महाराष्ट्रामध्ये जी कांदा आवक होती ती दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार सातशे चाळीस क्विंटल होती. त्याच याच्यामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये किती का कांदा आवक झाली ती एक लाख बहात्तर हजार क्विंटल झाली नवीन वर्ष वर्षाच्या पहिल्या दिवशी. आणि संपूर्ण देश पातळीवर जी कांदा आवक होती ती होती तीन लाख नऊ हजार तीनशे तेरा क्विंटल. या ठिकाणी लासलगावला जो बाजारभाव होता चोवीसशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटल. ठीक आहे, आता आपण गुरुवारचं बघूया. गुरुवारी दोन जानेवारीला संपूर्ण राज्याची ही कांदा आवक किती वाढलेली आहे, ती एक लाख क्विंटलनी वाढली, ती किती होती ते बघूया. गुरुवारी दोन जानेवारीला संपूर्ण राज्याची कांदा आवक होती तीन लाख एकोणपन्नास हजार सातशे एकसष्ट क्विंटल. नाशिकमध्ये जी कांदा आवक आहे ती थोडीशी घसरली आणि संपूर्ण नाशिक जिल्ह्याची कांदा आवक गुरुवारी एक लाख छप्पन्न हजार क्विंटल ही साधारणतः होती. आता देश पातळीवरची जी कांदा आवक आहे तिच्यामध्ये परत दोन लाखांनी वाढ झाली आणि ती झाली पाच लाख चार हजार चारशे एकोणपन्नास क्विंटल. आता एका बाजूला नाशिकची कांदा आवक थोडीशी घसरली आहे, राज्याची कांदा आवक वाढलेली आहे आणि देशाची कांदा आवक ही तब्बल दोन लाखांच्या आसपास दोन लाख क्विंटलनी किंवा वीस हजार टनांनी वाढलेली आहे. तर बाजारभावामध्ये किती फरक पडला आहे? एक्कावन्न रुपयांचा. लासलगावला त्या दिवशीचे बाजारभाव होते चोवीसशे रुपये, चोवीस रुपये प्रति किलो. ठीक आहे, आता आपण पुढचा हे घेऊया. शुक्रवार तीन जानेवारी, तीन जानेवारीला परत राज्याची जी आवक आहे ती तशी टिकून राहिलेली आहे, ती होती तीन लाख सव्वीस हजार नऊशे अठ्ठावन्न किंवा तीन लाख सत्तावीस हजार क्विंटल. नाशिकमधली जी आवक आहे ती परत वाढली आहे, ती वीस हजार क्विंटलनी वाढली आहे शुक्रवारी. खरं तर हा ट्रेंड उलटा असतो, पण इथं तसं झालेलं नाही आहे. ही आवक आहे एक लाख शहात्तर हजार क्विंटल आणि संपूर्ण देशातली जी आवक आहे ती पण साधारण दोन हजार क्विंटलनी वाढलेली आहे, ती आहे पाच लाख सात हजार एकशे तीस क्विंटल. आणि या सगळ्या याच्यात जे बाजारभाव आहे ते पंचवीसशे रुपये. आता इथे बाजारभाव एक रुपयाने वाढला, याचं कारण व्यापाऱ्यांनी आधीच्या दिवसाचे आवक गृहीत धरलेली आहे आणि संक्रांतीचा सण असल्यानं त्या ठिकाणी कांद्याची आवक जास्त आहे. बाहेरच्या राज्यातल्या पण गोष्टी ज्या आवक आहे त्याचे पण गृहीत धरतात आणि इथे थोडीशी आवक आणि त्या हिशोबाने भाव पन्नास रुपयांनी वधारलेले आहे, पन्नास शंभर रुपयांनी, माफ करा. आता रविवारी नाशिकला सुट्टी असते, पण राज्यामध्ये आणि देशामध्ये काय परिस्थिती परिस्थिती आहे ते बघूया. रविवार दिनांक पाच जानेवारी रोजी संपूर्ण देशभरात, संपूर्ण राज्यात माफ करा, एक लाख पंचवीस हजार आवक झाली एक रा राज्यामध्ये. पण देशामध्ये किती आवक झाली? एक लाख अडतीस हजार. म्हणजे राज्य आणि देशामध्ये फरक केवळ दीड ते दोन हजार क्विंटलचा आहे, त्यापेक्षा जास्त नाही आहे. इथले बाजारभाव मी दिलेले नाही आहे कारण इथं सुट्टी होती, त्यामुळे ते गृहीत धरले नाही. आता या आठवड्यात म्हणजे सोमवारी सहा जानेवारी रोजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जी कांद्याची आवक आहे ती वाढली आहे. ती किती आहे तर ती शनिवारच्या एकदम दुप्पट झाली आणि ती झाली आहे चार लाख चौदा हजार पाचशे शेहेचाळीस क्विंटल. आता नाशिक जिल्ह्यातली आवक वाढली आहे, मागच्या शनिवारच्या तुलनेत ती जवळपास दोन लाख क्विंटल झाली, म्हणजे एक लाख नव्याण्णव हजार क्विंटल ही नाशिक जिल्ह्यामधली आवक आहे. त्यामध्ये लासलगाव, पिंपळगाव असं सगळं त्याच्यामध्ये येतं. आता देशभरातली जी आवक आहे ती पण वाढली आहे, ती झाली आहे सहा लाख सहा हजार दोनशे पस्तीस क्विंटल. माझ्यासमोर कॉम्प्युटरवर मी ते वाचतोय, त्यामुळे माझं लक्ष तिकडे जाऊन मी जसं तुम्हाला सांगतो की माझ्याकडे ते तयार असतं. आता तर देशभरातली याच्यामध्ये दोन लाखांनी आणि राज्यातमध्ये दोन लाखांनी, नाशिकमध्ये जवळपास एक लाखांनी आवक वाढलेली आहे आधीच्या तुलनेमध्ये. बाजारभाव मात्र पंचवीस रुपये लासलगावला टिकून राहिलेले आहेत. आता मंगळवारी जी आवक आहे ती आहे मंगळवार दिनांक सात जानेवारी तीन लाख दहा हजार ही आहे महाराष्ट्रातली आवक, ती थोडीशी एक लाखांनी घटली. राज्याची जी आवक आहे, माफ करा, नाशिकची जी आवक आहे ती एक लाख पंचेचाळीस हजार पाचशे क्विंटल, ती पन्नास हजारांनी साधारण घटलेली आहे, पन्नास हजार क्विंटलने. देशातली आवक आहे ती पण जवळपास तीन लाख क्विंटलनी घटली आहे आणि ती आहे तीन लाख तीनशे एकोणपन्नास किंवा तीन लाख तीनशे पन्नास क्विंटल अशी आहे. कांद्याचे दर जे आहे ते चोवीसशे रुपये किंवा चोवीस रुपये प्रति क्विंटल आहे लासलगावला. आता सोमवारी सोमवारच्या तुलनेत पन्नास हजारांनी आवक घटल्यानंतर दर पन्नास पैशांनी किंवा एक रुपयानी कमी झाले, साधारण एक रुपयाचा फरक आहे, पण देश पातळीवर पण कमी झालेले आहेत. आता बुधवार दिनांक म्हणजे आज सकाळच्या सत्रामध्ये, ही आकडेवारी माझ्याकडे दुपारी अडीच वाजेपर्यंतची आहे, संपूर्ण राज्यामध्ये एक लाख एकवीस हजार चारशे सतरा क्विंटल आवक झाली. नाशिकमधली सकाळच्या सत्रातली आवक आहे सत्तेचाळीस सत्याऐंशी हजार क्विंटल आणि देशातली आवक आहे ती एक लाख सत्याहत्तर हजार क्विंटल, ही सकाळच्या सत्रातली आहे. याच्यामध्ये महाराष्ट्रातलीच जास्त दिसून येते आणि लासलगावला सरासरी दर मिळाला आहे तेवीसशे ते तेवीसशे पन्नास रुपये. तेवीसशे पन्नास रुपये हा सकाळच्या सत्रातला लासलगाव विंचूरचा दर आहे, लासलगावचा तेवीसशे रुपये आहे. या सगळ्यावरनं तुमच्या एक लक्षात येईल की साधारण पन्नास हजारांनी चाळीस हजार क्विंटलनी जर आवक घटली तर बाजारभावामध्ये साधारण पन्नास ते साठ पैशाचा किंवा एक रुपयाचा किंवा दीड रुपयांची वाढ होते. जर आवक, हे मी नाशिकचं सांगतो आहे, पण देशातला एकूण जी आवक आहे ती पण थोडीशी घटलेली आणि अशा स्थितीने दिसते आहे. त्या सगळ्यांचा विचार करून जे बाजारभाव आहे आत्ताचे स्थिर राहिलेले आहेत. आता तुमचा जो मुख्य प्रश्न आहे तो संक्रांतीपर्यंत किंवा संक्रांती संक्रांतीनंतर कशी स्थिती असेल.
मी पिंपळगाव बसवंतच्या काही बाजार कमिटीमध्ये जे लिलाव करतात त्या कर्मचाऱ्यांशी बोललो, तर त्यांच्याशी बोलून असं जाणून घेतलं, काही व्यापाऱ्यांशी बोललो लासलगावच्या, तर त्यांनी असं सांगितलं की सध्या आवक घटलेली आहे. ही कुठली घटली आहे तर ती ही मागच्या आठवड्याचं सांगतोय, ती लासलगाव पिंपळगावची आवक घटली आहे. पण माझ्याकडे आत्ता जो रिपोर्ट आला कृषी विभागानं जो दिला होता तो पाच तारखेला म्हणजे मागच्या आठ या रविवारी पाच तारखेला पाच जानेवारीला संपलेल्या आठवड्यात संपूर्ण देश पातळीवर कांद्याची आवक ही सतरा टक्क्यांनी वाढलेली आहे. आणि किमती किती आहे तर साधारण चोवीसशे रुपयांच्या आसपास सरासरी किमती होत्या. त्या एक रुपयांनी दोन रुपयांनी कमी होतील, वाढतील, पण त्या टिकून राहिल्या आहे. आजही बुधवारपर्यंत साधारण त्या टिकून राहिलेल्या दिसतात तेवीसशे चोवीसशेच्या दरम्यान. आता या सगळ्या याच्यामध्ये नाशिक जिल्ह्यातली कांदा आवक जास्त दिसते आहे. पुढचं एक आणखी आहे की यंदा जो कृषी विभाग म्हणजे केंद्रीय कृषी विभागानं जो अंदाज लावला होता, यंदा खरीप आणि लेट खरीप संपूर्ण देश पातळीवर पंचवीस टक्के कांद्याचा पेरा जास्त झालेला आहे. पण त्याच्यामध्ये घट काय येते, कारण मधल्या काळात अवकाळी पावसानं साधारण पंधरा ते सोळा हजार हेक्टरवरचा कांदा विशेषतः नाशिक जिल्ह्यातला खराब झाला आणि त्यामुळे कांद्याचं नुकसान होऊन तेवढी घट कांद्यामध्ये येते. तरी पण सरासरी घेतलं तर पंचवीस टक्क्यांनी वा वाढ झालेली आहे. आता तुमचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की मागच्या मकर संक्रांतीला आणि आजच्या मागची मकर संक्रांत आणि आजच्या अशी तुलना आपण करून या मकर संक्रांतीला कांद्याचे बाजारभाव कसे राहतील, तर या मकर संक्रांतीला सगळ्यात आधी कांद्याचे बाजारभाव टिकून राहतील, परंतु ते पंचवीस रुपये राहतील, सव्वीस रुपये राहतील की बावीस तेवीस राहतील हे सांगता येणार नाही. मी तुम्हाला मागच्या वर्षीचा डेटा सांगतो आणि या वर्षीचा डेटा सांगतो. मागच्या मकर संक्रांतीच्या आसपास म्हणजे चौदा म्हणजे पंधरा ते सोळा जानेवारी चोवीस रोजी लासलगाव बाजारामध्ये कांद्याचे जे दर होते सरासरी ते सोळाशे पंचवीस ते सोळाशे ऐंशी रुपये होते. संक्रांतीच्या आधी कांद्याचे जे दर होते ते साधारण एक दोन तीन दिवस आधी म्हणजे बारा तेरा किंवा त्याच्या आधी ते होते सतराशे ते अठराशे रुपये या दरम्यान होते. आता त्याच्यानंतर म्हणजे सोळा ते एकतीस जानेवारीनंतर म्हणजे संक्रांत संपल्यानंतर मात्र हे कांद्याचे दर आवक वाढल्यामुळे घसरले आणि ते आले बाराशे ते तेराशे रुपयांच्या दरम्यान. हा सरासरी मी तुम्हाला मागच्या वर्षीच्या जानेवारीतल्या संक्रांतीच्या आधीचे आणि नंतरचे बाजारभाव सांगितले. यावर्षी काय झालं आहे, निर्यात ब बंदी नाही आहे, निर्यात शुल्क वीस टक्क्याची मागणी ती कमी करायची जरी असली तरी निर्यात सुरू आहे आणि कांदा पंचवीस टक्क्यांनी जर वाढलेला आहे असंही सांगितलं जातं आहे, तरी पण किमती स्थिर राहणार आहे. त्यामुळे मागच्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी जवळपास कांद्याच्या सरासरी बाजारात जवळपास नऊशे ते हजार रुपयाचा फरक पडलेला आहे.
मागच्या वर्षी, आता या याचं कन्क्लुजन करूया, मागच्या वर्षी जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात लासलगावची आवक ही सुमारे दहा हजार टन होती. म्हणजे एक ते आठ जानेवारी वीसशे चोवीसमध्ये ही दहा हजार टन एकूण आठ दिवसांची. पण यंदा त्याच्यामध्ये वाढ झाली आणि ती आहे एक ते आठ जानेवारी, म्हणजे आजचाही दिवस मी त्यामध्ये पकडला आहे, ती आहे पंधरा हजार टन. थोडीशी आकडेवारी इकडे तिकडे वाढेल, म्हणजे तीनशे चारशे टनांनी. पण हा सगळा जो भाग लक्षात घेतला तर या जानेवारीमध्ये या वर्षामध्ये कांद्याची आवक जवळपास दीड पटींनी पहिल्या आठवड्यात वाढलेली आहे. ती नंतर स्थिरावेल आणि नंतर येणारा रब्बी लेट खरीपाचा कांदा पण बाजारात येणार आहे. त्याच्या किमती काय असतील, त्याचे बाजारभाव कसे असतील ते आपण समजून घेणार आहोत. तुर्तास इतकंच की संक्रांतीपर्यंत बाजारभाव टिकून राहतील. तीन आठवड्याच्या आधी जे बाजारभाव होते जे दोन हजारच्या खाली गेले होते, पण ते दोन हजारच्या खाली जाणार नाहीत इथपर्यंत टिकून राहतील. अर्थात हे अगदी ठाम मत नाही आहे, पण एकूण तसा अंदाज आहे की ते टिकून राहतील. एक महत्त्वाची काळजी अशी घ्यायची की मी जेव्हा असं म्हणतो की बाजारभाव वाढणार आहेत किंवा आमच्यासारखं कोणी पत्रकारांनी असं सांगितलं की बाजारभाव वाढलेत, तर तुम्ही तिथं गर्दी करतात बाजारामध्ये, बरेच लोक एकाच वेळेस कांदा बाजारात येतो आणि त्याचा परिणाम काय होतो, तो फायदा तुम्हाला होत नाही शेतकऱ्यांना, तो दुसराच कोणीतरी मध्यस्थांना तो होतो. त्याऐवजी तुम्ही एकदम कांदा बाजारात आणू नका, टप्प्याटप्प्याने कांदा आणा, अशी मी पुन्हा एकदा विनंती करतो. आणि तुमच्या सगळ्या प्रश्नांची काही आणखी शंका असतील तर मला विचारत राहा. लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा तुम्ही विचारलेले प्रश्न आणि त्याचे खास त्याचा एपिसोड एक करूया. आणि मग फेब्रुवारीचा ट्रेंड कसे असतील, निर्यातीच्या संदर्भातले ट्रेंड काय, ह्या सगळ्या गोष्टी समजून घेऊया. तोपर्यंत धन्यवाद.